नमस्कार. आज 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि त्यानिमित्तानं त्यांची एक कविता या ठिकाणी मी सादर करतो. कवितेचं नाव आहे जग बदल घालुनी घाव, सांगून गेले मज भीमराव. जग बदल घालुनी घाव, सांगून गेले मज भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरी, घे बिनीवरती घाव. जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. धनवंतानी अखंड पिळले, धर्मांधानी तसेच छळले, मगराने जणू माणिक गिळले, चोर जाहले साव. जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. ठरवूनी आम्हा हीन अवमानित, जन्मोजन्मी करुणी अंकित, जिने लादून वर अवमानित, निर्मुणी हा भेदभाव. जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊनी चलबा पुढती, नवमहाराष्ट्रा निर्मूळ जगती करी प्रगट निज नाव. जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव.